चालतंय.
पण वातावरण पण अजून काय सांगता येत नाही.
सांगता येत नाही अजून एक 15 दिवस, काय सांगता येत नाही.
काय सांगता येत.
आपला प्लॉट कारण चालायला नाही.
हे ह्याला एक अजून एक इथे एक बांधा आणि हवा खेळती राहू द्या, नाहीतर हे उचललं गेलं, काठी उचलले, हे सुद्धा उचलाय बस.
हे जर आल्या ते पण माणूस आहेत तिथं.
असं आपल्याला ज्या दिवशी कटिंग असतं त्या दिवशी जर तुम्ही स्प्रे घेतलाय कोणत्याही बुरशीनाशकाचा घ्या, असं नाही की अँटीबायोटिक. ज्यावेळेस आता हेतलं फळ तोडलं की त्याला कटिंग झालं की त्याच्यात त्याचा द्रव स्रवतो, चिकट स्रवतो म्हणजे रक्त, आणि त्याच्यातून जे फ्युजेरियम जातं म्हणजे जी बुरशी तयार होते ती त्याची लाईफ कमी करते.
सगळं हो हो.
ह्याच्यासाठी काय करायचं, ज्या दिवशी कटिंग होईल त्या दिवशी कोणताही बुरशीनाशक स्प्रे मारला तर प्लॉट जास्त दिवस टिकू शकतो. म्हणजे आपण जखमेवरती मलम लावतो ते तसं आहे, करू शकतो आपण. तसं ही करून आपण केलाय तर चालते, काय अडचण नाही.
लावा तिथे दुकानात कोण कोण आहे हा दादा.
आता ही व्हरायटी इंद्रा आहे, सेल्फ पॉलिनेशन नाही, ही ओपनची व्हरायटी आहे. तिला नेटमध्ये घातलं की ड्रॉपिंगचा प्रॉब्लेम येतोय, बरोबर आहे. तर ह्याच्यासाठी साईडचं ओपन करायला. आता एक दुसरा तुम्ही काय केला प्रॉब्लेम मी सांगतो 2 मिनिटात, म्हणजे ती ही हे करून घेऊन. आता काय झालं की ह्याला सोडलं गेलं कल्टर बा, ह्यांनी सांगितलं म्हणून वेळेत ती आपल्याला ही करता आलं, काय करता आलं, ट्रेसमधून काढता आलं. कल्टर ही वापरायचा कशासाठी की वन टाइम हार्वेस्टिंग आहे, म्हणजे एकाच वेळेस जे जे तोडली होती त्याला फक्त कल्टर वापरते.
हो हो.
म्हणजे कोणती बी फळं झाडात आंब्यासाठी आहे किंवा डाळिंब. आता आमच्यातलं डाळिंब संपण्याचं कारण कल्टर आहे, बऱ्यापैकी मर येण्याचं कारण काय झालं की हा आहे.
चालतं.
आता ते कसं आपल्याला म्हणजे हे रिकमेंडेड नाही ह्याच्यासाठी सरकारसाठी, म्हणजे ती सांगतच नाहीत की बाबा विद्युत आहे किंवा ताबोली आहे. आता काय झालं होतं की गेल्या वर्षी असा ट्रेंड आला इंदापूरला, शेळगावला, निमगाव केतकीला आणि कडबनवाडीला असा ट्रेंड आला की हे नेटमध्ये बांबू हाऊसमध्ये ताबोली सोडायचं किंवा विद्युत कल्टर सोडायचं. मग ते काय व्हायचं, वन टाइमच सगळं लागायचं हे, म्हणजे सेटिंग धरायचं वन टाइम परत वीक होत जायचं आपला. वीक होत जायचं म्हणजे काय की त्याच्यातून सगळं अंश निघून जायचं, खालचं जे सगळं आहे न्यूट्रिशन ते सगळं ह्याच्यात आणून ठेवतं आणि एक वेळ सेटिंग लागतं परत हळूहळू बाद होतो. आता बाद कसं होतं, इकडे एक मिनिट हात द्या, इकडे इकडे. कल्टरचं काय काम आहे थोडक्यात सांगतो. हे आता आपला हात आहे, हो मी आता नाही ना काय प्रॉब्लेम नाही ना हाताला पहिला.
नाही, काय नाही, काय काय काय
होय, आता हे असं दाबत दाबत आपण गेलो, आपण शाळेत असं खेळत होतो. आता काय ह्यांचा लाल हात होता बरोबर आहे, म्हणजे रक्ताचा. हे काय कळतंय, कल्टर सोडलं की सगळं वरती असं आणणार, म्हणजे हे कसं इकडं मी ढकललं गेलंय हे असं ढकलत जाणार, एकदाच ह्याला सेटिंग होणार आणि परत प्रॉब्लेम येतो.
ढकलत नाही.
आता बघा आहे तसा पूर्ववत येतो. म्हणजे ह्याचा अर्थ काय झाला की हे सगळं वरती आणलं गेलं, मग हे सोडायचं नाही.
हां,
म्हणजे काय झालं की गेल्या वर्षीपासून जे आता इंदापूर्ण पूर्ण गेला जो कलरचा भाग होता किंवा ते तिथली आता हैराणी किती लोक झाली गेल्या वर्षी किंवा ह्या वर्षी पण, ज्याला म्हणजे लगे लगे समजणार त्याने ते कल्टर विद्युत सोडून एकदम संपल्यात. म्हणजे हा प्लॉट जास्त दिवस टिकवता येत नाहीत असे. आता मग आपण इंडस बघितलं ह्यांच्या, हा
म्हणजे गैरसमज नको. म्हणजे कसं होतंय, जे कल्ट्रा बेस आहे ते जे काय आहे का नाही त्यांनी पण देतात शेड्यूलमध्ये, पण ते कधी संपवायच्या वेळेला.
बरोबर, संपवायच्या वेळेस मी आता देतो पण संपवायचं.
कारण मी माझं कसं झालं, मी ते शेड हाऊसमधला प्लॉट मला संपवायचा होता. साहेब म्हटलं आता हे नेटमुळे वटण झाले आणि मी काढून टाकणार आहे. मग त्यांनी म्हटले थांबा, तुम्हाला शेवटचा डोस देतो आणि मग संपवा. मी त्याच्या अगोदर संपविणार होतो, पण त्यांनी म्हणले अजून एक 8 दिवस थांबवा, शेड्यूल संपवा आणि मग संपवा म्हटले. मग त्या शेड्यूलमध्ये ते दिलं होतं.
आता काय संपवायचं असेल त्यावेळेस, आता ह्या काय आपल्याला संपवायचा नाही, एक किंवा दोन तोड्यात उत्पन्न घेऊन आपल्याला काय संपवायचं नाही.
संपवायचं.
तर ह्याच्यासाठी काय करायचं, मी देतोय पण कधी देतोय की शेवट प्लॉट संपवायचा असं लिहूनच देतोय, प्लॉट संपवायचा असं लिहिलेलं आहे काय काय जणांना पाठव, कारण तो पण प्रॉब्लेम नको.
होय होय.
मी दिला आणि तो प्रॉब्लेम म्हणून मी वरती लिहून देतो की परत भविष्यात काय प्रॉब्लेम नाही. आता ह्यांच्या प्लॉटच्या ह्याच्या आपल्या नर्सरीच्या पाठीमागे कुणाचा इंडस होता,
हां,
हा, माझाच आहे, आमचाच.
सोडलं होतं, बरोबर, त्याला सोडलंय म्हणजे.
हं.
तर त्याला काय झालं की लाल कोळीचा अटॅक होण्याचं कारण झालं की ते वीक झालं गेलं, त्याने सगळं जे त्याचं बळ आहे झाडातलं ते सगळं फळावरती नेलं गेलं, फ्लॉवरिंग मध्ये नेलं आणि त्याला रेजिस्टन्सच राहिलं नाही, म्हणजे किडी विरुद्ध लढायची पॉवरच तयार नाही, म्हणून त्याच्यावरती ही पण आलाय, लाल कोळी आलाय, थ्रिप्स आलाय आणि सगळ्यात जास्त मरीचा प्रॉब्लेम त्याने येतोय बघ.
हं. लाल कोळी.
म्हणजे फास्ट येण्याचं कारण मरीचा प्रॉब्लेम त्याने येतो.
बरोबर.
म्हणजे ह्यांनी बोलत बोलत मला नर्सरीवर सांगितलं म्हणून लक्षात आलं. तर तो ट्रेस मधून काढायचा, आपण मगाशी तुमचे शेंडे जसे फ्रेश दिसायला लागले तो ट्रेस मधून काढायचा आहे, तो ट्रेस मधून काढायचा, पण वारंवार आणि सारखा तर वापर चालणार नाही.
बरोबर. हां.
आणि स्वतःहून ते सांगतात की वापर नाही, तुम्ही तो गुगलला बघू शकता ते, मग आपण का करायचं, आपलं हाताने नुकसान करून घेऊ नका. मी सांगण्याचा उद्देश काय की ह्यांनी वेळेत सांगितलं म्हणून म्हणजे आपल्याला पुढे तर करता येत, म्हणजे ह्याच्यातलं काढून अंश घेता येतो. आणि प्रत्येक हार्मोन्सला प्रत्येक PGRचा जो काय घटक आहे तो दिला की एक्स्ट्रा तो काढून घेता येतो, पण द्यायचा नाही, तो द्यायचाच नाही. कारण ते फक्त फक्त आणि फक्त त्यांचं लेबल क्लेम ह्यालाच आहे, कशाला आहे, आंब्यासाठीच आहे.
आंब्यासाठी.
आणि आम्ही कळीसाठी जास्त म्हणून आमच्या भागात सगळ्यात जास्त डाळिंब पिकवतो, सगळी कल्टर लय कळी सेटिंग होते ही की वन टाइम हार्वेस्टिंग, म्हणजे वर्षात एकदाच हार्वेस्टिंग होते, त्यासाठी सोडलं गेलं आणि ते आतनं पोकळं बनलं गेलं आणि
म्हणजे आंब्याला पण कसं त्याला नैसर्गिक मोहर येतोय, नैसर्गिक सीझन होतोय, पण अर्धी घ्यायसाठी
आर्ली घ्यायसाठी ते केलं जातं.
ते म्हणजे ते तंत्रज्ञान आहे.
एकच वेळ सोडायचं. आणि ते पण बंद होत आलंय.
हां, एकाच वेळा बंद झालंय,
म्हणजे आपण काय कोणाला म्हणजे त्या प्रोडक्ट बद्दल किंवा काय, ते सुद्धा आता आंब्याला सुद्धा त्यांनी बंद करत आणलंय, लाईफ कमी होते झाडाची म्हणून.
बंद करत.
मग हे आपल्याला लाईफ घटवायची नाही, हे आपल्याला 10, 15, 20 तोडे करायचे आणि त्यानंतर हे करायचं.
होय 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 होय.
अच्छा.
बळीराजा कृषी उद्योग आपल्यासाठी घेऊन आले आहे 7,000 रुपयात एका एकराचे ISI ठिबक सिंचन, तेही 7 वर्षाच्या गॅरंटीसह. ड्रीप इरिगेशन, ISI व नॉन ISIसाठी प्रसिद्ध असलेले महाराष्ट्रातील सर्वात मोठे कंपनी ते ग्राहक केंद्र. शेतीविषयक लागणाऱ्या सर्व गोष्टी संपूर्ण महाराष्ट्रभर उपलब्ध करून देणारे महाराष्ट्रातील पहिले शेतकरी सर्व्हिस केंद्र. कुठलाही जादा फायदा न बघता शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी चालवलेले केंद्र म्हणजे बळीराजा कृषी उद्योग.